हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तेल न लावता जर तुम्हाला हे 3 हेअर टोनर वापरायचे असतील तर बघा मीच सांगते. आता तुम्ही म्हणाल की प्रत्येक केस धुण्याच्या अगोदर तेल लावणारे मी असं का सांगते? तर बघा, आठवड्याचं हेअर केअर किंवा महिन्याचं हेअर केअर मी तुमच्यासोबत शेअर करते आणि माझा महत्त्वाचा नियम असतो की केस धुण्यापूर्वी तेल लावायचंच. पण काही जणींना ते सूट होत नाही, काही जणींना वेळ नसतो, काही स्कॅल्पचे प्रॉब्लेम असतात किंवा काही कोंडा किंवा जास्तच काही गोष्टी अशा असतात की तेल लावलेलं सूट होत नाही, हेअरफॉल जास्त होतो किंवा भरपूर अशी वेगवेगळी कारणं आहेत की ज्यांना तेलच सूट होत नाही, त्यांनी मग हे 3 हेअर टोनर तुम्हाला वापरायचे आहेत, त्याने तुम्हाला फायदाच होणार आहे. तर 3 वेगवेगळे टोनर आहेत, तुम्ही आठवड्यातून कोणतेही 2 वापरू शकता किंवा तुम्ही कोणतंही कॉम्बिनेशन करून तुमच्या हेअर केअर रुटीनमध्ये ते हेअर टोनर ठरवायचे आहेत. एक ग्लास पाण्यामध्ये मी अगोदर कढीपत्ता टाकलेला आहे जास्त असा आणि जास्वंदीची फुले टाकलेले आहेत आणि हे कलोंजी आहे. खूप जणी कलोंजी बद्दल विचारतात, कलोंजीला मराठीत नाव काय आहे? आता ते कलोंजीच म्हणतात किंवा एक तर नायजेला सीड्स म्हणतात. तुम्ही गुगलवरती त्याच्याविषयी थोडंसं सर्च करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. आणि त्याच्यानंतर 1 चमचा मी मेथी दाणे टाकलेले आहेत. या 4 वस्तू अगोदर उकळून घ्यायच्या आहेत चांगल्या. अजून एक वस्तू ॲड करायची आहे पण ती नंतर का ते पण सांगते. हे जे 4 वस्तू आहेत की ना, एक थोडंसं उकळून घ्यायचं जेणेकरून याच्यामधील जे न्यूट्रिएंट्स असतील ना ते पाण्यात चांगले उतरले पाहिजे आणि त्याच्यानंतरच पुढील वस्तू आपल्याला याच्यात टाकायची आहे. तर 1 चमचा भर एवढं आपल्याला इकडे जवस टाकायचे आहे. जवसालाच अळशी म्हणतात, अळशीला जवस म्हणतात आणि जवसालाच फ्लॅक्सीड म्हणतात. हे 3 नावं आहेत, कन्फ्यूज होऊ नका. आणि कलोंजीचा तर खूप मोठा मॅटर आहे, सगळेजण मला कलोंजीविषयीच विचारतात कमेंटमध्ये आणि मला काही समजत नाही की त्यांना काय सांगू मी कमेंटमध्ये. तुम्ही थोडंसं गुगलला जाऊन त्याच्याविषयी माहिती काढा, तुम्हाला समजून जाईल. तर जवस टाकल्यानंतर काय केलेलं आहे, थोडंसंच उकळवायचं आहे आपल्याला. इकडे आपण हेअर टोनर बनवतोय, हे आपल्याला थिक बनवायचं नाही, कारण की ज्यावेळेस आपण हेअर मास्क बनवतो ना त्यावेळेस पूर्ण क्रीम बनवतो किंवा एकदमच असं घट्ट होईपर्यंत त्याला उकळून घेतो, म्हणजे संपूर्ण केसांना ते लावायचं असतं आपल्याला. आणि इकडे आपल्याला फक्त हेअर टोनर बनवायचं आहे. बघा, 2 बोटांनी मी चेक करते, थोडंसं चिकट होतं जवसामुळे आणि तेवढाच चिकटपणा आपल्याला हवा आहे. खूप जास्त एकदम असं घट्ट करायचं नाही, म्हणूनच अगोदर आपण दुसऱ्या वस्तू टाकल्या आणि त्याच्यानंतर शेवटी जवस टाकले. अगोदर जवस टाकलं असतं तर काय झालं असतं, पटकन जवस जेल फॉर्ममध्ये येतं आणि घट्ट होतं त्याच्यामुळे. तर ते टोनर आपण गाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ऑलिव्ह ऑइल टाकायचं. परत बघा, ऑलिव्ह ऑइल एक तर तुम्ही एखादी बॉटल तुमच्याकडे ठेवाच, खूप फायद्याचं आहे. नसेल तर तुम्ही कोकोनट ऑइल, तुम्ही जे कोणतंही तेल वापरता ना ते 1 चमचा तेल टाकायचं आहे. बघा, तुम्हाला जर ऑइलिंगच करायचं नसेल ना तर तुम्ही कोणताही हेअर टोनरमध्ये एखादा ऑइल तुम्ही टाकू शकता. 1 चमचा तेल टाकलेला आहे फक्त छान टोनर पेनिट्रेट होण्यासाठी, पूर्ण स्कॅल्पला आणि मुळांशी छान असं मुरण्यासाठी. मी थोडंसं आधी ऑइलिंग केलेलं आहे, कारण की मला काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना तेल लावायचंच नाही त्यांच्यासाठी मी सांगते की तुम्ही एवढीच रेमेडी करायची आहे.
आणि केस धुण्याच्या अगोदर तुम्हाला 2-3 तास हे छान लावायचं आहे संपूर्ण स्कॅल्पला आणि जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्हाला याचा मसाज करायचा आहे, कारण की जास्त केसांचं कसं असतं, तुम्ही जेवढं ब्लड सर्क्युलेशन छान होईल किंवा छान मसाज कराल ना, केस असे उलटे घ्यायचे, सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि छान मसाज करायचा आहे. तुम्ही 2 वेळेला सुद्धा टोनर लावू शकता, म्हणजे रात्री एकदा लावायचं थोडंसं, पण ते सुकू द्यायचं आणि त्याच्यानंतरच केस बांधा, तसेच केस बांधू नका. आणि त्याच्यानंतर परत सकाळी एकदा. तर तेल लावल्यानंतर जसे फायदे होतात ना तसेच हे हेअर टोनर लावल्यानंतर सुद्धा फायदे होतात. आता हेअर टोनर किती प्रकारचे आहेत तुम्ही चॅनलवरती व्हिडिओज तर बघतच असाल. एका वस्तूचा 2 वस्तूचा सुद्धा हेअर टोनर बनतो. फक्त तुम्ही त्याच्याविषयी काही माहिती काढा किंवा तुम्ही सर्च करा एखाद्या घटकाविषयी की त्याच्यातून नेमकं आपल्या केसांना काय भेटतं. आणि भरपूर सारे कॉम्बिनेशन तर मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत आणि त्यातील खूप महत्त्वाचे मी या 3 व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे याच व्हिडिओत 3 टोनर तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं तुम्ही या 4 वस्तूंचं बनवा आणि बघा छान मसाज करायचा, थोडासा वेळ घ्यायचा आणि खूप सुंदर होतात केस. त्याच्यानंतर तुम्ही 2-3 तासानंतर शॅम्पूने केस धुवायचे आहेत, एकदम छान सिल्की पण होतात आणि खूप चमकदार पण होतात. आणि जर तेल लावायचा खरोखरच कंटाळा असेल, नकोय तेल लावायला असं वाटत असेल ना, तर तुम्ही हे टोनर वापरा, तेल त्याच्यात ॲड करा आणि संपूर्ण केसांवरती सुद्धा तुम्ही स्प्रे मारू शकता, त्याने सुद्धा केसांना चांगला फायदा होतो. तर हा खूप महत्त्वाचा आणि पहिला हेअर टोनर आहे जो की खूप फायद्याचा आहे. आता दुसऱ्या हेअर टोनरमध्ये नेमकं काय करायचं आहे, ॲलोवेरा जेल लागणार आहे आपल्याला फ्रेश असं, म्हणजे रेडीमेड जे आहे ना ते नका घेऊ, कारण की ज्यावेळेस आपण रेमेडीज करतो की नाही, काही रेमेडींमध्ये आपण वापरू शकतो, पण स्पेशली ज्यावेळेस केस गळती होत असेल किंवा केस आपल्याला वाढवायचे, दाट करायचे, त्यावेळेला की नाही तुम्ही प्लांट बेस्ड ॲलोवेराचं जेल घ्या आणि जास्वंदीचं जेल, या 2 जेल घ्यायचे आहेत. कमी प्रमाणात घेतलं ना तरी चालेल. इकडे आपली जी रेमेडी आहे की नाही पूर्ण स्कॅल्पच्या रिलेटेड आहे, त्याच्यामुळे खूप जास्त काही लागणार नाही. ॲलोवेरा आणि हिबिस्कस 2 जेल पण याच्यामध्ये परत बघा, ज्यांना तेल लावायला काही प्रॉब्लेम नाही ना त्यांनी कोकोनट ऑइल, ऑलिव्ह ऑइल त्यात टाकायचे आहे, व्हिटॅमिन ई पण टाकायचे आहे. आणि ज्यांना तेल म्हणजे ऑइलिंग करायचंच नाही किंवा त्यांनी काय करायचं, 2 चमचे फक्त कोकोनट ऑइल टाकायचं. ऑलिव्ह ऑइल असेल ना तरी चालेल, म्हणजे तुम्ही कोकोनट ऑइल स्किप करू शकता, ऑलिव्ह ऑइल टाका आणि ते संपूर्ण स्कॅल्पला लावायचं आहे. सेम प्रोसेस करायची आहे पहिल्यासारखीच. आणि तिसरं हेअर टोनर खूप लाईट आहे पण खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, फक्त 2 वस्तूंचं आणि 5 मिनिटात बनतं, कारण की याच्यात 2च वस्तू वापरलेल्या आहेत आपण, मेथीदाणे आणि लवंगा. लवंगामुळे की नाही पूर्ण ब्लड सर्क्युलेशन व्हायला मदत होते आणि मेथीदाणे तर आपला हिरो इन्ग्रेडियंट आहे प्रत्येक रेमेडीमधला, कारण की मी तर म्हणेल कोणतीही अशी रेमेडीज होणार नाही ज्याच्यात मेथीदाणे वापरलेले नाहीत, कारण खरोखर केस वाढायला, केसांना एक व्हॉल्यूम व्हायला खूप छान बाउन्सी होतात केस. केसांच्या सगळ्या समस्यांवरती उपाय म्हणून मेथीदाणे आणि फायद्यासाठी पण मेथीदाणेच ठरतात, त्याच्यामुळे मेथीदाणे खूप महत्त्वाचं आहे. तर हे 3 टोनर ज्यांना ऑइलिंग करायचा कंटाळा किंवा काही प्रॉब्लेम आहेत त्यांनी तर वापरायचंच आहेत, सोबत ऑइलिंग करून सुद्धा हे तुम्ही टोनर वापरायचे आहेत, केसांमध्ये खूप छान फरक पडतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.